हे पाप तुम्हाला लय भयंकर फेडायला लागणार.
मराठा समाजावर काही परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं का?
समाजाने ठरवायचं, मी नाही. समाज जर मला उद्या बाजू सरक म्हणला, एका मिनिटात बाजूला येतो, मला मोहच नाही कसलाच. परंतु एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जगद्गुरू तुकाराम महाराजाच्या आड लढू दडून मराठ्यांचा वाटोळा करायच्या नादात पडू नका. हा, जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या आड लपून तुम्ही आंदोलन संपवायचा प्रयत्न करू नका. तुम्हाला जे जे सरकारकडून मिळवायचं होतं होतं ते मी मिळवून दिलं नाही, म्हणून तुकाराम महाराजांच्या आड दडू नका आणि आड दडून माझ्यावर आरोप करू नका, हे लक्षात ठेवा. हो, हे पाप तुम्हाला लय भयंकर फेडायला लागणार. त्याच्यामुळं त्या भानगडीत, ह्या ट्रॅपच्या नादात आणि सरकारला वाचण्यात जगद्गुरू तुकाराम महाराजांच्याबद्दलचे माझे विनाकारण तिसरे शब्द लावून महाराजांची हे बदनामी होईल, समाजाची बदनामी होईल असं करू नका. कारण त्यांना खुश करण्यासाठी आम्हाला माहिती आहे सरकारचा ट्रॅप आहे. असे दहा पंधरा जण आहेत, मी त्याच वेळेस सांगितलं, त्यातला पहिला बाहेर निघाला.
एवढे दिवस ते बाहेर आले नाही, आत्ता का बोलले असं तुम्हाला?
त्यांनी काही नावं घेतले तर वामन वाळेकर, एक मिनिट.
संधी नव्हती, त्याला पाणी पाजच होतं वाटतं माया त्याच्या हाताने मला, त्याला मोठं व्हायचं होतं. आणि मोठं होऊन मग त्यांना त्यातून आम्ही हे केलं, आम्ही मिळविलं, आम्ही बरोबर मॅनेज करतो. मग आता आम्हाला काय असे हात पसरायचे असते मराठ्या जीवावर त्यांना. दोन तीन जण आहेत त्याच्यात, त्याच्या संघ दोन तीन जण आहेत त्याच्यात, कारण ते बच्चू भाऊ संघ यायचा. मग त्यांना काहीच मिळालं नसेल याच्यात.
तुम्ही कुठे त्यांची माफी मागितली होती फोनवर, म्हणून ते त्या दिवशी आले होते असं म्हणणं आहे
मी काय मग कोणाची माफी मागितली मी त्याची?
त्यांची.
त्याला बोलत सुद्धा नाही मी, तू के के केवढ्या कवडीची किमतीचा आहे ती, बोलत सुद्धा नाही. तो काय महाराज आहे, असला महाराज असतो काय मग? ज्याच्या पुढं नाव आहे त्या महाराजाची वाक्यरचना बघ. तू काय याचा मावार महाराज आहे, बांधावून उठला आणि महाराज झाला हाकता हाकता, तू काय याचा महाराज आहे?
त्यांनी काही नावं घेतले तर वामन वाळेकर, परशुराम खुने, रवी पाटील आणि आणखी चार जणांची की घरं बरबाद केली असं.
ट्रॅप कशाला म्हणते तो दादा? असं काय करता? मी तुम्हाला खवळ्याला शोधून काढणार, तुम्हाला खवळ्याला शोधून काढणार, असं काय करता? ट्रॅप कशाला म्हणतात मग? मी कसा बदनाम होईल मग? मी मराठ्यांपासून कसा तुटून मग? आणि त्यांना त्यांच्या हाताने द्यायचं आहे, त्यांना मराठ्यांचा काय व्हायचं असं, त्यांना मराठ्यांचं काहीतरी व्हायचं आहे. आता मराठी यांना हागून विचारित नाहीत, कारण यांच्या नियती ह्या असल्यात उघड्या पड्या. माझ्या हाताने पाणी पाजत होतं त्याला, मग मी मोठा झालो असतो, हे असा. आणि मग तो मोठा झाला म्हणजे तो ज्या नेत्या संगीत होता तो नेता मोठा झाला असता. आणि त्याच्या शिंदे साहेबाचा एक प्रवक्ता आहे. हे ट्रॅप होता प्रत्येकाच्या मागं.
कोण
आणि यांना विचारा ना कोण कोणाचं वाटोळं करतंय. तू काय नाव घेतो, तू काय सापडितो?
जरांगे साहेब, तुम्ही कोण प्रवक्ते आहेत, कोण लोक आहेत तिथे नावं सांग.
मला हे जवळ आले, हे ते माझ्यावर झालेला आरोप महत्त्वाचे नाहीत माझ्यासाठी. हे होणारच होते, फक्त हे रॅलीच्या अगोदर दोन चार दिवस होणार होते.
पाटील साहेब, हे तुमच्यावरचे आरोप झाले ते फार तुमच्या लेकीपर्यंत गेले.
महाराजांच्या
त्यांनी असं म्हटलंय की जरांगेंची मुलगी म्हणते माझ्या बापाच्या अ, देव पाया पडेल, म्हणजे इतका अहंकार मुलांमध्ये सुद्धा आहे असं ते म्हणतात.
बघा बरं,
तुमच्या मुलांपर्यंत पोहोचले.
त्या ह्याचे ट्रॅप मी म्हणलो तुम्हाला हे होणारच आहे. जेव्हा आता घरापर्यंत गेला, ह्यो खरंच महाराज असू शकतो का भोंदू? हां, लोकांचे खाजून खाणारे लोक, ही काय याचा बाबा मग
महाराजांच्या नावाखाली राजकारण करणार असं वाटतं का तुम्हाला?
खाजून खाणारा लोक त्यांचं महाराज नाही असला मग आपण कसं एक मिनिटात शब्द काढला तुम्ही किती लगेच काना धरले जगद्गुरूंच्या बद्दल. हा,
पाटील,
प्रायश्चित सुद्धा करीन तुकाराम महाराजांसाठी. हो, एक दिवसाचं मौन धरून प्रायश्चित सुद्धा करीन.
दादा, त्यांचं असं म्हणणं आहे की मनोज जरांगे.
हे सगळ्या स्वारींच्या अंमलबजावणी झाली तुकाराम महाराजांसाठी काही पण काही पण जगद्गुरू तुकाराम महाराजांसाठी काही पण.
तुम्ही
फक्त त्यावेळेस मात्र गेला असन हे मोठ्या मनानं मी मान्य करतोय की ती परिस्थिती भयान असते.
पण.